सगळं विचारायचं बाईला.
बाईला बोलायचं.
हा या बाई.
बाई सांग बोलायचं भाऊ.
हा बाईला म्हणायचं का बाई?
काय म्हणायचं बाईला? हा का हो बाई?
बाई मी नाही, बाई तिकडे.
काय झालं? हा तिकडच ना. काय म्हणायचं?
का हो बाई?
का हो बाई?
तुम्ही
झालं काय?
तू हात माझ्याकडे नको, तिकडे कर.
मला सवय झाली का नाही?
बाई तिकडे.
बरं बरं भाऊ.
का हो बाई?
का हो बाई?
तुम्ही इथं उभे का?
तुम्ही इथे उभ्या का?
तुमच्या कपाळाला भंडार का?
तुमच्या भंडाराला कंपाळा, भंडाराला कपाळाला भंडार, भंडाराला कपाळ,
भंडार का? आता उलट नका बोलू.
कपाळाला भंडार, भंडाराला कपाळ.
कपाळाला भंडार का? तुमच्या हातात गाठी आहे का?
तुमच्या हातात घाटे आहे का?
हा
हा
आता अजून लय मोठे, पण तो फक्त एवढंच म्हण त्यांना गेट मध्ये.
हा एवढं विचारायचं का?
हा
आणि तुम्ही आमच्या संघ येता का? मारा का आम्हाला?
आता ते मार मार खात मार खावं लागेल दोघा बापल्या कला आपल्याला.
हा जाऊ का मग?
हा ते असं आपल्या संग येता म्हणलं की दोघा बापल्या कला मार खावं लागेल आपल्याला.
नाही नाही बोलू का मग?
ते असं म्हण. हा लगेच बोलाय डायरेक्ट बाई.
लगेच बोलू ना? जाऊ का मग?
हा लगेच नाही नाही उद्या सकाळी बोल ना.
बोलू का लगेच?
हा
जाऊ का?
हा लगेच जा.
लगेच जाऊ ना? लगेच बोलायचं बाई.
हा लगेच बोलायचं.
राम राम मामी. मार खायसाठी पाठवतो का मला तिकडे?
आणि मग तू मला मारतो का? तो बाप आहे, मी मला मारायला लागतो.
ते बायाला बोलायला सांगितलं, मला मारलं ना तिने.
असं कुठलं बोलतोस तू?
आ तुला असं बोलत नव्हतं सांगितलं, मी सांगितलं तसं बोलायचं होतं.
मग कसं भाऊ?
आ तू काय म्हणला?
राम राम मामी. काय काय झालं भाऊ?
राम राम मामी करीत असते का बाईला? हा
काय झालं?
हा बाई याच्यात बोल.
हा कोणला घाला कोणला नाही. हा हे जरा शहाणा दिसतोय.
हा शान आहे आपल्या, ते लहान पोरग आहे. आता हे मोठं नाही लहान आलं पहा आता याच्यात बोल. हा राम राम मामी म्हणला.
बघा बाई भाऊजी कुशाल आले. राम राम मामी म्हणले. बाया माणसाला मामी म्हणत असते का कुठं?
हा हा मग
चला आले का भाभी?
ए सलाम वालेकुम भाभी.
मला वाटलं हे काही शहाणा आहे काय चला
हा
एकाच माणसे म्हणे इथं.
वाले चला वालेकुम कोणाला घालावं कोणाला नाही.
बाई आमचं एकच कारखाना आहे तिघाचं बी. एकच.
चला वालेकुम कोणाला घालतं माहितीये का?
हा कोणला का
चला चला वालेकुम घालायला बाई का बामणाची आहे का?
ए
भावनाचे खरे.
बामणा सलाम अलैकुम घाल.
हा बाई संग नीट बोल.
कोणाचं असतं मग ते? बाई संग बोलायचं लगेच बोलायचं.
हा लगेच बोल.
का हो बाई?
हा
अहो तुम्ही कुठून आले, कुठं चालले, तुमची नाव गाव, तुमची ओळख पाळख.
आमची ओळख काय सांगायचं?
हा
हो
अहो एवढं काय करायचं तुम्हाला पण?
नाही सांगा ना पण.
सांगा ना बाई. आम्ही आता काय झालं, एक कमी पडे आम्ही तिघे येईन, पण आज दोघीच आहेत.
अरे
आपले ओळख पाळख सांगायला रे.
हा हा
अहो आम्ही आलो त्या गोकुळून चाललो त्या मथुरेच्या बाजाराला.
चालले ते मथुरेच्या बाजाराला.
नाही ते काय म्हणले मग ते ते काय म्हणले मताच्या बाजाराला मै मै तोत्र वळ ती.
अय
अरे हा
मथुरेच्या बाजाराला नाही बाई. अहो तुमचे नाव गाव सांगा, तुमचं नाव ओळख.
नाव काय सांगायचं तुम्हाला?
हा
हो अरे बाई तुमचं नाव काय?
त्यांचं नाव
माझ्या मुलीचं, अहो माझ्या मुलीचं नाव लाडा नाव ठेवलेलं आहे मी.
हा
नाव लाडा नाव सानी
हो, सांगायचं तुम्हाला.
हो.
सांगा काय?
अहो तिचं नाव ठेवलंय मी नेहा.
न्या चला ना मग.
ए, ए,
ओय, तिकडं.
आणि हा कुठं घेऊन चालला?
तेच म्हणले न्या.
अहो नाव ठेवले तिचं मी लाडा मस्तानी,
त्याचं नाव नाही आहे.
काय काय?
दोन अक्षरामध्ये नेहा.
कोणी पण
अहो नाव आहे नेहा.
अरे नेहा.
नाव काय?
नेहा. नेहा.
कोणी पण.
अ- अ- आणि मग याचं नाव, याचं नाव आहे.
आ, त्यांचं नाव याला माहिती.
हा मग.
माहिती आहे.
हा हा.
आपली शेजारीच आहे भाऊ, आपल्या गल्ली तर राहती.
आपल्या गल्लीत आता आपल्याला घराला घर, दाराला दार, बाई, आज आपल्या खिडकीला खिडकी. तर मग तुम हा आणि याचं नाव नेहा.
हिचं नाव लिहा, हिचं नाव आणून द्या.
आणू द्या नाव.
ए आणून द्या. आणि याचं नाव आणून द्या.
आणू द्या नाव असतं का कुठं?
हा बाई अनुजा.
असं म्हणा ना मग.
हा.
बाबा जाऊ द्या. तुमचं नाव गाव, तुमची ओळख, तुमचं कसं नातं आहे, नातं सांगा ना बाई.
हा नाता सांगा.
आमचं नातं सांग.
हा
हा.
आमच्या नात्याचं काय करायचं तुम्हाला पण एवढं?
सांगा ना पण.
अहो ती माझी मुलगी, मी तिची आई.
तुला का मी एवढे लाज येऊ राहिली?
काय म्हणले बाई?
काय म्हणे?
ती माझ ती माझी मुलगी, मी तिची आई.
तुम्ही तिच्या, ती तुमची मुलगी आणि तुम्ही तिच्या, तुम्ही तिच्या आई,
आई. मम्मी.
हा.
तुम्ही तिच्या आई. आई मी हो का जावई मग?
अरे भाऊ, तुझी तब्येत बघ कुठे आहे, तुझी
शहाणा.
नाही जमत आज.
असं कसं जमन?
हा जमत.
नाही नाही, तू बोलत आणि मला मारतो, तू बाईचा मार खातो, तू मला मार.
बाई संग बोलायला लावी तुम्हाला पुढे.
अहो जसं आमचं नातं बघ सांग, तुमचं नातं सांगा ना बाई.
कसं आमचं नातं आहे बाई, तसं आमच्या बाप लेकाचं नातं आहे.
काय नातं तुमचं?
हा मग हा आमचं बापल्या काय सगळ्या अख्ख्या गल्लीत माहिती.
आमचं बाप लेकाचं नातं आहे. तुमचं जसं तुमचं जसं माय लेकीचं नातं बाई, तसं आमचं बाप लेकाचं नातं.
हा तर तुमचं काय?
आमचं बापला काय नातं आहे मग.
आ हे माझे वडील, हे माझे वडील, हे माझे वडील आहे बाई, हे माझे वडील.
हा. मग याचं वडील आहे मी. हा. हे माझे वडील.
आम्ही याचा बाप.
अय
आ पोटे आला ना, पोटे आलेलं आहे, पोटे आलेलं आहे बाई मी.
पोटे आलेला म्हण. ते आपण घालू.
पोटे आलो पोटे.
हा पोटे आलेला म्हण.
बाई तुमचं नातं चेंज, तुमचं बहिणी बहिणीचं नातं बाई, जा यांचं बहिणी बहिणीचं नातं बाई.
ओ यांचं बहिणी बहिणीचं नाता कृष्णा.
आ सख्या बहिणी बहिणी नातं.
हा तसं आमचं दोघाचं नातं सांग त्यांना सांग.
हा तसं आमचं नातं आहे, आमचं नातं आहे.
काय नातं तुमचं सांगू द्या बरं.
हा
तुमचं तुमचं कसं नातं आहे बाई?
आम्ही बहिणी बहिणी इथं, सख्या बहिणीत आम्ही.
तुम्ही सख्या कोणत्या?
हो, सख्या बहिणीत आम्ही.
या सख्या बहिणी बहिणी बाई.
हो.
आम्ही तशीच आहे.
कसे हो?
ये मा छक्का भाऊ.
ए,
छक्का भाऊ एकमेका थोडे एवढ्या बसलेल्या लोकांना आप घालतो का?
छक्का नाही, छक्का नाही, सक्का सक्का म्हण, सक्का म्हण, सक्का.
अहो तोच
काय म्हणला?
सक्का म्हणलं
तोच ओळख.
हा
नाही.
आणि झोप्या लागतोय भावात.
अरे सक्का म्हणलं सक्का.
हा.
हा सक्का म्हणना, मी म्हणला का छक्का भाऊ.
ए नाही नाही नाही, सक्का त्याची तोतरी ओळ, तोतरी ओळ ती.
अहो तोच ओळख त्याची.
अशी कशी तो ओळखी छक्का भाऊ.
हा तोतरी.
अयो मा सक्का भाऊ आई.
अहो लहान लेकरू आहे, कळत नाही तुम्हाला,
हा लहान आहे का बाई तो?
हा लहान आहे ते.
समजून घेत जावा तुम्ही.
हा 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 बाई तुम्ही आल्या कुठे चालल्या?
हा
तुमचं नाव गाव सांगून द्या बाई आम्हाला.
आता नाव सांगितलं की
हा नाव सांगितलं, तुमचं नातं होतं सांगून द्या बाई.
नातं पण सांगितलं.
झालं कृष्णा बाईने विचारून की कोणाच्या कोण आहे म्हणा.
हा हा.
तुम्ही कोणाच्या कोण?
आम्ही जर म्हणलं तर भाऊ हे देवाची देवदाशी येतं काय?
तुम्ही जर मग म्हणलं तर
देवाची देवदाशी
देवाच्या देवदाशा,
देवाच्या काय म्हणून राहिली?
देवदाशा
काय झालं बाई?
हा हा
आम्ही देव.
कृष्णा त्या काय म्हणत्या आम्ही देवाच्या दातड वाशावे.
हा
अय,
ऐकायला कमी काय तुला?
हा कानपूर लाईन खराब झाली.
अरे देवदाशा बाई हे नाही
देवदाशा म्हणल्यावर
हे पण नाही कळत तुम्हाला.
कळलं आम्हाला. हा हा देवाला सोडलं नाही.
अहो आम्हाला देवाला सोडलेलं आहे.
हा भाऊ यांना देवाला सोड.
हा हा
तू गेला बी
हे दोघीला देवाला सोड.
देव गेला, देवाला सोडलं.
तसं मग यांना कधी कापायचं?
अय कधी का
आपलं काय जागरण पाहून होईल का?
हे गोडाचं जागरण असल्यावर असंच होत त्याला.
गोड असलं का असंच होते, बोकड्याचं असलं मग.
हे पण खरं.
बाई तुम्हाला देवाला सोडलेलं आहे दोघीला बी.
हा.
आम्हाला तसंच झालेलं आहे बाई.
काय केलं तुम्हाला?
आम्हाला वाहिलेलं आहे देवाला वाय.
अय वाहिलेलं.
तुम्हाला का देवाला सोडलेलं आहे बाई?
अहो देवाला सोडण्याचं कारण सांगायचं.
हा सांग.
हा.
हा
आमच्या आई वडिला आई वडिलाच्या पोटी मुलगा जगत नव्हतं.
शाबास.
हा.
हा ए
तुमच्या आई वडील जगत नव्हते?
ए आई वडील कशाला लागत नव्हते?
अय
हा मग.
अहो आमच्या आई वडिलाच्या पोटी मुलबाळ जगत नव्हतं.
आई वडिलाच्या पोटी लेकरू बाळ.
हा, तुमच्या आई वडिलाच्या पोटी लेकरू बाळ जगत नव्हतं.
तर माझ्या आई वडिलांना नमस्कार केला जेजूरच्या खंडेरायाला.
तुमच्या आई वडिलांनी नगस केला.
ए जेजूरच्या खंडेराया,
हा
ए जवारीतल्या खंडेराया.
ज्या वरीतला का बादीतला होता ते?
जेवरीतला कशाला?
हा वेळ मशाल लावून आला कानाला.
हा हा जेजुरीच्या खंडेराया.
अरे जेजुरीचा खंडेराय. हा
हा काय झालं भाऊ?
अरे जेजुरीचा खंडेराया.
हा
हा, तुमच्या आई वडिलांना नवस केला जेजुरीचा खंडेराया.
हा मुलगा जर झाला वाघ्या म्हणून सोडील,
हा, मुलगा जर झाला, मुलगा जर झाला तो वाघ्या म्हणून सोडून.
आणि मुलगी जर झाली तर मुरळी म्हणून सोडील.
हा, आणि तुम्हाला दोघील सोडलं काय मग?
आम्ही दोघे एक सोबत झालो
सगळं झालं नवसानी संगत
संगत
तर म्हणून सोडला.
झाले का?
तुमचं कसं होतं
हा
नाही बाई, आहे ते तुम्ही सहा सहा महिन्यात फरक असं संगत थोडेच झाले ते
मी काय म्हणले ऐकलं? काय झालं मामा? हा
हा.
ते दुहेर पाठवतो
सहा सहा महिन्यात.
विचारून घ्या तुम्ही जरा तुमच्या तोंडाने चौकशी करा, शहाण्या मूर्ख तोंडाने.
अय
ए
माझी
शहाण्या सुरता म्हण ना
हा शान सरते म्हण
बाई.
अहो तुमचं काय कारण आम्हाला सांगून द्या की.
बाई जशा तुम्ही देवाच्या मुरुळ्या
हा,
हा
तसे बी आम्ही देवाचे वांगे बाई. वांगे मग
ए वांगे नाही,
वाघ म्हण ना.
हा विचारून घ्या बाई, विचारून घ्या.
वाघे वाघे. हा
हा बाई, ते जाऊ दे. तुम्हाला काय येतं का?
सारं काही येतं आम्हाला.
सारं काही काय येतं तुम्हाला?
हो.
औषाला घोरो कोणाला पीठ अधून मधून झटक्या सुरात.
अय
अय तसं काय येत नाही.
ओ
तसं काही नाही होत त्यांना.
देवादेवाचं तर फक्त देवादेवाचं.
मग हा देवा देवाचं देवा देवाचं
देवा देवा देता ना. तुमचा घराणा सगळ्या संतांचा.
आमच्या घरात
संताचा
हा, तुमचा घराणा सगळ्या संतांचा.
संतांचं भाऊ. हो
यांचे वडील संत,
संत
आमच्या वडील संत.
यांचे वडील संत,
यांच्या वडील संत भाऊ,
आ संत
यांचे यांचे चुलते,
यांच्या चुलते संत,
संत
यांची आई, यांची आई, यांची आई,
यांच्या आई संतीन, हा यांच्या आई संतीन.
संत.
तिच्या माग दोन तीन
तिच्या मागे दोन तीन कशा
ए अरे कशाला? अरे टाळ पाकात वाजाला,
टाळपाका वाजायला राहते ना.
मग असं कधी म्हणता?
असं असं
लवकर म्हणा
टाळ पाकात वाजाला.
परादिशी म्हणतो ना असं परादिशी.
बोलत तर दम काढीत नाही. बाई येता ना तुम्हाला म्हणून दाखवा बरं लगेच.
आताच म्हणायचं.
हा, आणि उद्या म्हणा ना.
नाही ना सकाळी म्हणणार, सकाळी हे लोक उठून गेल्या. हल.